श्री गणेश पुराण कथा अध्याय दुसरा. सोमकांत राजांना कुष्ठरोगाची व्याधी. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, सोमकांतासारख्या धर्मशील राजाच्या राजवटीत प्रजा सुखात आनंदात राहत होती. पण या आनंदालाही ग्रहण लागले. प्रारब्ध कर्म कोणालाही चुकत नाही हेच खरे. मग राजाही त्याला कसे अपवाद असणार? त्यांनाही त्याचे पूर्वकर्म भोगावे लागले. त्यांना कुष्ठरोग झाला. या दुर्धर व्याधीने त्यांच्या सर्वांगावर जखमा झाल्या. त्यातून रक्त व पू वाहू लागला. असह्य दुर्गंधी येऊ लागली. त्यामुळे सद्गुणांची उदंड यश व अलोट कीर्ती मिळवलेल्या त्या भूपतींना परमावधीचे दुःख झाले. स्वकीयांची व लोकांची उपेक्षा सहन करत ते दिवस कंठू लागले. ते गलितगात्र परावलंबी जगणे त्यांना कसे सहन होणार? ते अहोरात्र तळमळ तळमळू लागले. प्रजेपासून तोंड लपवू लागले. त्यांच्या अवस्थेला अंतच नव्हता. जीवनाविषयी ते अत्यंत निराश झाले होते. त्यांनी राज्यत्याग करून अरण्यात जाण्याचा निश्चय केला. मग आपल्या पत्नींना, पुत्रांना व पाचही विश्वासू प्रधानांना बोलावून घेतले व म्हणाले, मला पूर्वजन्मीचे कोणते दुष्कृत्य भोगावे लागत आहे तेच कळत नाही. गलित कुष्ठाने माझ्या शरीराची काय भयंकर अवस्था झाली आहे हे तुम्ही प्रत्यक्ष पाहतच आहात. असे तीळ तीळ झिजून मरण्याची वाट बघण्यापेक्षा निर्जन अरण्यात राहणे केव्हाही चांगले. म्हणून राज्याचे अधिकार हेमकंठाकडे सोपवून मी तुम्हा सर्वांचा निरोप घेण्याचे ठरवले आहे. उर्वरित काळ मी निजवनवासात, एकांतात आणि ईश्वर चिंतनात घालवणार आहे. तुम्ही राजपुत्रांना राज्यकारभारात योग्य ती मदत करा. बोलता बोलता ते एकदम मूर्छित पडले. प्रधानांनी उपचार करून त्यांना शुद्धीवर आणले आणि सांत्वनपर बोलून त्यांना धीर दिला. आपल्या प्रिय पिताजींचे ते निर्वाणीचे बोलणे ऐकून हेमकंठ अगदी व्यथित झाले. पितृसेवेसाठी तेही वनात जाण्याची भाषा करू लागले. राणींची अवस्थाही वेगळी नव्हती. पतीशिवाय कालक्रमणा करणे त्यांना मान्यच नव्हते. एकनिष्ठ प्रधानांच्या बाबतीत काय बोलावे? ते राजासाठी प्राण देण्यासही तयार होते. अशा प्रकारे राजपुत्र, राणी व त्या प्रधानांनी सुखोपभोगाचा व ऐश्वर्याचा त्याग करून राजाबरोबर वनात जाण्याचा हट्ट धरला. अशा प्रकारे गणेश पुराण यातील अध्याय दुसरा समाप्त होत आहे. गणेश पुराण कथा यातील अध्याय तिसरा, सोमकांताचा राजपुत्रांना उपदेश. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषीजन हो, अशा प्रकारे आपल्या स्वकीयांचे व सेवकांचे उत्कट प्रेम पाहून सोप सोमकांताचे हृदय गहिवरून आले. काय निर्णय घ्यावा याविषयी त्याच्या मनात संभ्रम निर्माण झाला. त्यांनी विवेकाने स्वतःला सावरले आणि राजपुत्रांची समजूत काढू लागले. म्हणाले, हेमकंठ, पितृभक्ती याचा अर्थ पिताजी मागून त्यांच्या सेवेसाठी वनात जाणे असा होत नाही. पितृआज्ञेत वागणे हाच खरा पितृधर्म असतो, हे तुम्ही लक्षात घ्या. मग त्यांनी हेमकंठांना एकांतात नेले. तिथे शास्त्राला अनुसरून आज्ञाधारी पुत्रच कसा सर्वश्रेष्ठ असतो हे त्यांना पटवून दिले. त्यांना कर्तव्यनिष्ठा कशी हवी, न्याय, नीती व धर्माचे राज्यकारभार कसा चालवावा, तसेच देव, गुरु, ब्राह्मण, प्रजाजन, शासन, धर्म व शत्रू या सर्वांच्या संदर्भात राजाचे आचरण कसे हवे यासंबंधी विस्तारपूर्वक सूक्ष्म विवेचन केले. तेव्हा कुठे ते राज्यकारभार सांभाळण्यास तयार झाले. हेमकंठाची अनुमती मिळताच सोमकांतांनी एका सुमुहूर्तावर त्यांना राज्याभिषेक केला. त्यांना देवनगराच्या सिंहासनावर बसवले. त्या मंगलप्रसंगी आपल्या सर्व प्रधानांचा सन्मान केला. कलावंतांचा व गुणीजनांचा सत्कार केला. ब्राह्मणांना व याचकांना अपार दानधर्म केले. या आनंद सोहळ्यात दुःखाची किनार होती, म्हणून प्रजाजनांनाही मुक्तहस्ते दानधर्म केला. काही लोकोपयोगी योजनाही घोषणा केली. या सर्वांना मी वनवासात गेलो तरी तुम्ही शोक करू नका, निर्धार वाटून घेऊ नका. तुमची काळजी घेण्यास राजपुत्र समर्थ आहेत, असे सांगून त्यांचे सांत्वन केले. त्यांनी विद्याधीश, रुद्रवान व क्षेमकर या आपल्या तीन प्रधानांना राजपुत्रांची काळजी घेऊन त्यांना राज्यकारभारात मदत करण्यास सांगितले. अशा प्रकारे राज्याची व्यवस्था लावून सोमकांत आपल्या पत्नी आणि सुबल व ज्ञानगम्य या दोन प्रधानांना बरोबर घेऊन अरण्याकडे निघाले. हेमकंठांनी आपल्या जन्मदात्यांना त्यांच्या निर्णयापासून परावृत्त करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. तेव्हा सुधर्मा राणींनी त्यांना पतिव्रतेचा धर्म आणि पुत्राचे कर्तव्य धर्म याविषयी पुन्हा एकदा उपदेश केला. राजा व राणी अरण्यात गेल्यावर प्रजेचे सांत्वन करून ते प्रधानांच्या सहकार्याने राज्यकारभार पाहू लागले. अशा प्रकारे अध्याय तिसरा समाप्त होत आहे. गणेश पुराण कथासार यातील पुढील अध्याय पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक अध्यायाचे अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. धन्यवाद.